महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार व पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपंचायत, देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड या येणाऱ्या निवडणुकीसाठी आज या ठिकाणी मावळ तालुका काँग्रेस पक्षाची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगला प्रमुख मार्गदर्शक म्हणून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय पैलवान चंद्रकांतजी सातकर साहेब, मावळ तालुका काँग्रेसचे कार्याध्यक्ष व देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नगरसेवक गोपाळदादा तंतरपाळे, पुणे जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट खंडूजी तिकोणे, तळेगाव शहर युवक जिल्हा काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्षा प्रतिभाताई हिरे, महिला काँग्रेसच्या कार्याध्यक्षा रुपालीताई, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक सेलचे तालुका अध्यक्ष गफूरभाई, देहूरोड शहरचे युवक अध्यक्ष मलिक भाई शेख, जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस रोहिदास महाराज आरडे, मावळ तालुका लीगल सेलचे ज्यांची नवीनच आता नियुक्ती झाली ते ॲडव्होकेट संदीप सातकर, मावळ खरेदी विक्री संघाचे संचालक व आता ज्यांचे पत्र आज आले नाही, लेट आले, जे सहकार सेलचे तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली ते एकनाथजी येवले, मावळ तालुका काँग्रेसचे सरचिटणीस महादूजी खांदवे, अनिशभाई तांबोळे, तिकोना गावचे सरपंच अनंता मोहोळ, OBC सेलचे तालुका अध्यक्ष संभाजी लेनकर आणि प्रमुख अशा प्रमुख आम्ही पदाधिकाऱ्यांची आज या ठिकाणी येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद संदर्भामध्ये आज या ठिकाणी मी मिटिंग आयोजित केली. जिल्हा आणि प्रदेशच्या सूचनेनुसार की आपण स्वबळाची तयारी करा आणि स्वबळावरतीच लढा, अशा प्रकारचे त्यांच्या सूचना होत्या. तर या मिटिंगमध्ये आज प्रत्येक पदाधिकाऱ्याचे, निष्ठावंत कार्यकर्त्यांचे काय काय भावना आहेत, त्यांचे विचार काय आहेत, हे आज या ठिकाणी मांडण्यात आले आणि हे सर्व विचार आम्ही जिल्हा आणि प्रदेश काँग्रेसला पाठवणार आहोत.
काँग्रेसचे तालुका अध्यक्ष यशवंत मोहोळ, आपण काय सांगाल? मावळ तालुका काँग्रेस पक्ष यावेळी ही संपूर्ण निवडणूक स्वबळावर लढणार आहे का आणि कुठकुठल्या मतदारसंघामध्ये आपण उमेदवार देणार आहात?
आता जिल्हा आणि प्रदेशच्या सूचनेनुसार आम्ही येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्या स्वबळावरच लढण्याचा आमचा मानस आहे. त्या पद्धतीने आमची तयारी आहे. कुठल्या एका ठराविक विभागासाठी नसून आम्ही आंदर मावळा असो, पवन मावळा असो किंवा नाणे मावळा असो, या प्रत्येक विभागामध्ये काँग्रेसचा जो निष्ठावान कार्यकर्ता आहे, ज्यांनी काँग्रेस पक्षासाठी जे निष्ठेने काम केले आहे, त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत, अशी आमची तयारी चालू आहे.
तुमच्या पक्षातील एक नामवंत नेते आणि वेळोवेळी निवडणुका लढविणारे आणि प्रत्येक गोष्टीला सामोरे जाणारे ॲडव्होकेट खंडूजी तिकोणे म्हणून काँग्रेस पक्षाचं एक दिग्गज नाव घेतलं जातं. यावेळी पुन्हा खंडूजी तिकोणे जिल्हा परिषदेला असतील का?
असू शकतात, कारण पक्षासाठी त्यांनी भरपूर त्याग केलेला आहे. पक्षाच्या ज्या ज्या वेळेस गरज लागली पक्षाला त्या त्यावेळेस त्यांनी कुठल्याही इलेक्शनला स्वतःचा विचार न करता पक्षासाठी त्यांनी खरेदी विक्री संघ असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, बाजार समिती असो, प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपले पक्षासाठी उमेदवारी म्हणून त्यांनी लढलेली आहे. आणि यावेळेस पक्षाकडे आम्ही तशावरती मागणी केलेली आहे. त्यांची इच्छा किंवा पक्षाचा आदेश असेल तर ते लढवू शकतात.
लोणावळा शहर काँग्रेस जे आहे त्यांचे नवीन अध्यक्षांची नियुक्ती झालेली आहे आणि आज या ठिकाणी तळेगावचे अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी उपस्थित दिसत आहेत. आगामी निवडणूक तुम्ही लढणार आहात, तर लोणावळ्याची काँग्रेस मावळ तालुक्याच्या मूळ काँग्रेसपासून काय थोडीशी दूर आहे का, त्याबद्दल काय सांगाल?
लोणावळा शहरची काँग्रेस दूर आहे अशातला विषय नाही. जिल्हाध्यक्षांचे मला स्वतः अध्यक्ष म्हणून मलाही फोन आले होते, तालुका अध्यक्ष म्हणून सातकर साहेबांनाही फोन आले होते. आम्हाला त्या ठिकाणी जायला सांगितलं होतं, परंतु आम्हाला काल जिल्ह्यामध्ये एक मिटिंग होती, त्या मिटिंगमुळं आम्ही त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. परंतु त्या ठिकाणी जे प्रभारी अध्यक्ष होते निखिल कवीश्वर, त्यांचे माझे बोलणे झाले. राजीव गवळी ज्यांची नियुक्ती झाली सर्वानुमते, अजून काही त्यांना पत्र वगैरे काही देण्यात आलेलं नाही, परंतु सूचनेनुसार स्थानिक जी मिटिंग घेऊन त्यांनी एकमुखी एक नाव द्यायचं, तर राजीव गवळी माजी नगराध्यक्ष त्यांचे एकमुखाने नाव त्या ठिकाणी त्यांनी सुचवलेलं आहे. उद्या आम्ही या ठिकाणी ह्या विषयासंदर्भात आदरणीय प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब यांना भेटून ते पत्र देण्याचं आम्ही नियोजन करत आहे. त्यामुळं
तळेगाव परिसरातील काँग्रेसच्या काही ज्येष्ठ मंडळींनी एक वेगळ्या प्रकारे पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की आगामी निवडणुका आम्ही स्वबळावर वगैरे लढणार आहोत. ती मंडळी आज या ठिकाणी बैठकीला उपस्थित दिसत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, वेगळं किंवा असे लढणार अशातला विषय नाही. त्या मिटिंगला तुम्ही बाईट पाहिली असेल तर माझ्या अगोदर काही थोड्या फार प्रमाणात त्यांचे बोलणं झालं होतं आणि त्या ठिकाणी मी गेलो. त्या ठिकाणी असा विषय झाला आमचा पहिला की आम्ही स्वबळाची तयारी करायची आणि स्वबळाचाच विषय घेऊन आम्ही मिटिंगला होतो. परंतु त्या ठिकाणी काही आजी माजी नगरसेवक नगराध्यक्ष होते, त्यांच्या सूचना आल्या की आपण जर काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभाव म्हणून आपण एकत्र वागतो किंवा देशात राज्यात आपण पाहतो की सर्व धर्मांना समोर घेऊन जाणे, जातीवादी पक्ष जो भाजप आहे त्या भाजपबरोबर आपल्याला आघाडी करायची नाही. तर त्या ठराविक लोकांचा काही असं सूर आला, आजीमाजी नगरसेवकांचा सूचना आल्या आमच्याकडं की तुम्ही प्रदेश आणि जिल्ह्याला सांगा की आमचे असे विचार आहे की जे समविचार आहे, जे काँग्रेसला मानणारे आहे पक्षी, त्यांच्याबरोबर आपण आघाडी केली तर कसं राहील, हा विषय झाला होता त्या ठिकाणी.
सध्या आपला पक्ष महाविकास आघाडीसोबत आहे, बरोबर?
बरोबर.
महाविकास आघाडीची आपली युती आहे. अशातच जर का वरून जर पदाधिकाऱ्यांचे जर आदेश जर आले की महाविकास आघाडीचा उमेदवार आपल्याला जाहीर करायचा आहे, तर त्याबद्दल तुम्ही महाविकास आघाडीच्या पाठीशी असून का उमेदवार देणार का?
नाही, आता आम्ही तर सध्या स्वबळाची तयारी करतोय. काय झालं, लोकसभेच्या वेळेस देखील आम्हाला तिकीट दिलं नाही, त्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी उमेदवार आयात करून शिवसेनेने घेतला गेला. विधानसभेच्या वेळेस तर तुम्ही सर्वांनी पाहिलं की काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष असून काँग्रेस पक्षाला तिकीट नाही दिलं गेलं, राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गटालाही तिकीट नाही दिलं. एक अपक्ष उमेदवाराला एका राष्ट्रीय पक्षाला पाठिंबा द्यायची वेळ आली, तर त्याबाबतच्या सूचना देखील आम्ही प्रदेश आणि जिल्ह्याला सांगितल्या. आमचे 10 उमेदवार होते, सक्षम होते, ज्यांनी पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत असे इलेक्शन लढवलेले आणि जे सर्वांना सामावून घेतील असे स्ट्रॉंग उमेदवार होते. पण ऐनवेळेस आघाडीमधीलच ही जागा राष्ट्रवादीला होती, पण राष्ट्रवादीकडून आम्हाला काही सूचना आल्या नाहीत. आणि शेवटच्या टप्प्याला पहा, मी ज्यावेळेस आमचा पाठिंबा झाला तो सर्वात शेवट झाला, 8-9 दिवसानंतर ज्यावेळेस प्रदेशच्या आम्हाला सूचना आल्या आणि जिल्ह्याचे पत्र आलं, त्याच्यानंतर मग आम्ही त्यांना पाठिंबा दिला. तर अशा प्रकारे काँग्रेसला जे पाहिजे होतं की बा आपण आपली शक्ती आजमावायचं, तर ते आम्हाला काही झालं नाही. परंतु ह्यावेळेस आम्ही ते सर्व सूचनांचं किंवा प्रदेशला आणि जिल्ह्याला सांगितले की आम्हाला स्वबळाचाच विषय द्या आणि वेळ आली तर महाविकास आघाडी म्हणून लढण्याच्या निर्णय आम्हाला सूचना दिल्या, तर ज्या ठिकाणी आमची ताकद त्या ठिकाणी आम्ही लढू आणि ज्या ठिकाणी आमचे मित्रपक्षाची ताकद असेल त्या ठिकाणी त्या जागा प्रदेश आणि जिल्ह्याच्या सूचनेनुसार आम्ही त्या आघाडीमध्ये सहभागी होऊ.
आगामी निवडणुकांमध्ये ठाकरे गट, शरद पवारांचा गट आणि मावळ तालुका काँग्रेस आहे, असं त्रिकूट किंवा ह्यांची सगळ्यांची आघाडी आपल्याला या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला दिसेल का? याबद्दल काँग्रेसची भूमिका काय आहे?
आता पहा, 2 दिवसापूर्वी काँग्रेसचे नेते सचिनजी आहेर हे वडगावमध्ये त्यांचा मेळावा झाला शिवसेनेचा, तर त्यांचा मेळावा झाला शिवसेने नेते, त्यांनी त्या ठिकाणी सूचना आल्या की आपण काय कसे करा, तर त्यांची पण तयारी आता स्वबळाची करतात. आम्ही आमची तयारी स्वबळाची करतोय. आता पवारसाहेबांच्या गटात जे आहे तर त्यांच्याबद्दल आम्हाला काय अजून काही चर्चा किंवा त्यांचा काही खुलासा काय आलेला नाही, परंतु जो तो आपापल्या तयारीत आता करण्याचे आहे.
सगळेच पक्ष महाविकास आघाडीतले स्वबळाची तयारी करायला लागले आणि मग त्याच्यामुळं भाजप
चाचपणी करतात ते.
चाचपणीचा विषय आहे सध्या.
चाचपणी चालू आहे. निर्णय झालेला नाहीये कुठल्याच पक्षाचा की स्वबळावर लढायचं. चाचपणी चालू आहे. उमेदवारांची चाचपणी झाल्यानंतर बोलणी चालणी होणार ना.
ज्या ठिकाणी मग आमचा सक्षम जो उमेदवार आहे की 100% निवडून येऊ शकतो त्या ठिकाणी आम्हाला जागा देणार. समजा उद्धवसाहेब ठाकरेंच्या पक्षाला उमेदवार चांगला असेल, स्ट्रॉंग आमच्यापेक्षा, तर ती जागा त्यांना देऊ. उद्या शरद पवार साहेबांच्या गटाचा उमेदवार स्ट्रॉंग आणि चांगला असेल तर आणि आमची ती जर दोन्ही पक्षांची जर ती कमतरता असेल त्या ठिकाणी त्यांना देऊ ना. सो आम्ही विचारविनिमय पद्धतीनेच आम्ही पुढे जाणार आहोत, परंतु आता आम्ही सध्या कोण कसे यांची चाचपणी करत आहोत.
आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मावळ तालुका काँग्रेस कमिटी ही जनतेपर्यंत किंवा मतदारपर्यंत कोणकोणते मुद्दे घेऊन जाणार आहे याबद्दल काय सांगाल?
प्रथमतः पहा, विकासाचे मुद्दे, जेणेकरून आता आंदरमावळ भाग आहे, त्या ठिकाणी आदिवासी लोकांच्या काही वाड्या वस्त्यावरचे जे काही प्रॉब्लेम आहे किंवा आदिवासी लोकांना जे काही सुविधा पाहिजेत त्या त्यांना सरकारकडून काय पूर्ण झालं नाही. काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही पाहता आंध्रा डॅम असेल किंवा वाडोळी डॅम, हे पाण्याचे नियोजन, लाईटीचे, रस्त्याचे हे केले गेले जोपर्यंत काँग्रेस सत्ता होती. याच्यानंतर त्या ठिकाणच्या लोकांचा विकास थांबलेला आहे. पवन मावळामधील विषय घ्यायचा झाला तर धरणग्रस्तांचा विषय आहे, बंदिस्त पाईपलाईनचा विषय आहे आणि शेतकरी लोकांना आता पहा, यांनी सत्तेत येण्यापूर्वी काय म्हटले की आम्ही सरसकट कर्ज माफ करू. सरसकट कर्ज माफ केले का? फक्त आश्वासन दिले. आता बच्चू कडूंनी यांनी मध्यंतरी आंदोलन किंवा उपोषण चालू केलं होतं, त्यावेळेस काय म्हटले, आम्ही कमिटी नेमू. मग तुम्हाला कमिटी नेमाय तुम्ही सुरुवातीला तर आश्वासन दिले की आम्ही सत्तेत आलो की आम्ही सरसकट कर्ज माफ करू. हाही आजही शेतकऱ्यांची आत्महत्या होत्या. आज पहा, आता मध्यंतरी पाऊस झाला, शेतकऱ्यांची एवढ्या नुकसानी झाल्या, त्याचे देखील भरपाई काय अजून हे सरकारकडून भेटलेली नाही. महिलांचे विषय, महिलांना म्हणजे आम्ही सर्व महिलांना जो काही आहे महिलांचा जे हां तर तो देण्याचं हे करू, ते पण त्यांनी काही दिले गेले नाही.
योजना
अशा अनेक प्रकारचे मुद्दे ते आम्ही घेऊन इलेक्शन आल्याच्यानंतर आम्ही एक एक मुद्दा बाहेर काढू.
ते रविवारी कुंडमेळा मळामध्ये जे त्या ठिकाणी बरेचसे नागरिक वाहून गेलेले आहेत, नेमकं याला जबाब
कुंडमाळा.
आता यांनी काय केलं पहा, तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी जे सत्ताधारी लोक आले त्यांनी काय केलं, जनतेच्या वरती आक्षेप टाकला. परंतु ह्या पुलाचे बांधकाम हे कधी झाले होते 91-92 मध्ये. त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी जो पूल धोकादायक होता, ते जे बोर्ड लावला गेला, हा बोर्ड कुणी लावला गेला? स्थानिक ग्रामस्थांनी लावला गेला, त्या ग्रामपंचायतीने लावला गेला. मग शासनाचं लक्ष कुठे? तुम्ही फक्त हायवे आज पाहतोय आपण तळेगाव कामशेत या ठिकाणी हायवेला किती ॲक्सिडेंट होतात, तळेगाव चौकात किती प्रॉब्लेम होतात, कुठंच यांचं लक्ष नाही आहे. आज ती दुर्घटना व्हायला जर त्या ठिकाणी तुमचे जर पोलीस खाते जे आता पर्यटक येतात त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम होणार आहे काय नाही हे सरकारला माहीत आहे. माहीत असून त्या तुम्ही त्या ठिकाणी पोलीस अधिकारी काही शिपाई त्या ठिकाणी ठेवायला पाहिजे होते ना, मग हे ठेवले गेलं नाही. हे सरकारचा हलगर्जीपणा आहे.
मुळात ते पर्यटन स्थळ आहे का नाही असा प्रश्न उपस्थित होतो.
स्ट्रक्चरल स्ट्रक्चरल ऑडिट पण झालं त्याचं.
स्ट्रक्चरल ऑडिट झालं, त्यासाठी फंड पण टाकला गेला, मग तो का नाही झालं काम? आज पाऊस, आज तुम्ही पहा तो विषय झाला. आंदरमावळामध्ये रस्त्याचं काम चालू आहे, गाड्या स्लिप होतात. आता काही दिवसांनी जोराचा पाऊस झाला तर लोकांना ये जा करता येणार नाही. मग तुमचं लक्ष कुठे आहे? तुम्ही फक्त फंड टाकता, कामं होऊ न होऊ याच्याच कोणी सरकारचं टोटली दुर्लक्ष आहे.
बरं का हो, कुंभ काही 35-40 वर्ष झालेले आहे, त्यांचं आयुर्मान संपलेलं आहे आणि हे खरोखर हे पूल पाडण्याची गरज आहे. पण काय होतं, PWD खातं म्हणतं आमच्या ताब्यात नाही, जिल्हा परिषद म्हणतं आमच्या ताब्यात नाही. आता बघा, हा जो कुंडमाळ्याचा पूल पडलाय, दोन्ही खातं एकमेकावर ढकलते. मग हा नक्की बांधला कुणी, केला कुणी?
तुम्ही 2-2 मिनिटं बोला, दोन तुमचं बोला.
जिल्ह्यातल्या आमची अशी मागणी आहे की जिल्ह्यातले जेवढे जुने पूल आहेत, 2000च्या वरती असतील माझ्या अंदाजे, ते सर्व ब्रिटिशकालीन आहेत, जुने आहेत, ते पाडायची गरज आहे. त्या ठिकाणी तुमचं पोलीस प्रशासन पाहिजे.
लोकांना हटवायला पाहिजे ना त्यांनी मग.
ज्या ठिकाणी आता बघा तुम्ही भुशी डॅमला आदेश लागू करतात ते की ह्या या ठिकाणी जायचं नाही. म्हणजे बऱ्याच वेळा आता 5-6 वर्ष आले त्यांनी ते आदेश लागू केले, तिथं पर्यटकांना ते जाऊन देत नाही. आता इथं एकाच पुलावर 200 250 250 लोक तिथं जातात, तिथे एक सुद्धा पोलीस खात्याचा माणूस
येथील स्थानिक नागरिकांकडून
आणि एक मिनिट वाळून साहेब, तुम्हाला असं वाटतं का की त्या ठिकाणी अनेक राजकीय मंडळी गेली होती, राजकीय मंडळी गेली म्हणजे विशेष करून सरकारी पक्षातले अनेक नेते कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते, मदत कार्य वगैरे सगळं व्यवस्थितरित्या सुरू होतं. मात्र त्या ठिकाणी वाहून गेलेल्यांचा आकडा वेगळा आहे आणि प्रत्यक्षात काढलेले जे मृतदेह आहेत तो आकडा वेगळा आहे. आणि मग ज्यांची प्रत्यक्षात हानी झाली त्या संपूर्ण हानीचा आकडा सरकारी पक्षाकडून मुद्दामहून लपवण्यात येतोय अशा प्रकारे तुम्हाला वाटतंय का?
100% लपवलं येतं, कारण त्या पुलावर जवळजवळ 150-200 लोक होते.
कारण जे वाहून गेले.
काल आपण रवी आपणनी सांगितलं होतं की त्या ठिकाणी 7 ते 8 लाखाचा निधी किंवा कोटीचा निधी आणणार होते किंवा आणलेही होते आधी, पण परंतु मग जर निधी आणला होता
तिथं बरं का की त्या ठिकाणून ने आण करण्यासाठी शेतकरी असो, शाळकरी मुलं असो, दूधवाले असतील, त्यांना 10 किलोमीटर वळसा घालून येतो. तो खरा पूल होणे आवश्यक आहे. आणि तो पूल कसा झाला पाहिजे, जे इतर आता बघा नवीन काही काही पूल झाले त्या पद्धतीत झाला पाहिजे. लोखंडी पूल आता आपल्या भागात जास्त टिकत नाही.
आपल्याला असं वाटत नाही का की पूल झाल्यानंतर पुन्हा एकदा लोक नागरिक तिथं झुंबड करतील म्हणून?
हे बघा, मावळ तालुका हा पर्यटक स्थळ आहे. कोणतं पर्यटक स्थळ आहे मावळ तालुका? मागची तुम्ही घटना पाहिली भुशी डॅम.
गणेश भाई, तुम्ही नाही बोलले.
महाराष्ट्र शासनाने जे <clears throat> विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडकी बहिणींना खोटं आश्वासन देऊन त्यांच्या मताची लूट केली, परंतु लाडकी बहिणींना 2100चा बाजूला ठेवा, म्हणजे 1500 रुपये महिना द्यायचा आहे ते सुद्धा वेळेवर मिळत नाही.
नाही, बोललेच ना, बरोबर.
किंबहुना सामाजिक न्याय खात्याचा आणि आदिवासी खात्याचा निधी त्यांनी वळवला, महिला बाल कल्याणचा निधी वळवलाच वळवला. आज परिस्थिती अशी आहे की संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थींना 6-6 महिन्यापासून मासिक पेन्शन नाही आहे, कारण पैसा शिल्लक नाही आहे. ते नागरी सुविधा केंद्रामध्ये जे मशीने असतात, सर्व्हर असतात, त्यांचे पैसे पेमेंट नाही केल्यामुळं महाराष्ट्र राज्यातले सर्व सर्व्हर बंद आहेत, का तर पैसे सरकारकडे नाही आहे. देवरोडचे गंभीर 4 प्रश्न आहेत. इथल्या पुष्पांजली रावत मुख्य कार्यकारी अधिकारी जनतेला त्रासदायक आहेत, त्या गोरगरिबावर अन्याय करतात. या संविधानाने बाबासाहेबांनी रस्त्यावरच्या भीक मागणाऱ्या माणसाला सुद्धा नागरिकत्व द्यावं आणि त्याचं मतदानात नाव असावं असा कायदा असताना अतिक्रमणी झोपडपट्टीतले भारतातल्या 62 कॅन्टोन्मेंटचे आमच्या देवरोडसहित सर्व नावं वगळले. मतदार यादीत 9113 नावं देवरोडच्या 7 वार्डातून वगळले सुप्रीम कोर्टाने. ते नावं ॲड करावे, संसदेने तो ठराव करावा, राष्ट्रपतींची मंजुरी घ्यावी.
बाबासाहेबांच्या हस्ते तथागताची मूर्ती स्थापन झाली 25 डिसेंबर 54ला. ऐतिहासिक धम्मभूमी, त्याची file MOD, minister of defence मंत्रालयामध्ये प्रलंबित आहे 2016पासून. त्या फाईलीवर सही होत नाही. रेड झोन बाधित आहोत आम्ही 11 गावं, देवरोडसहित 11 गावं बाधित आहोत. आम्हाला घराची वीज बदलता येत नाही, घरं पडायला झाली. आणि देवरोडमध्ये सतत ते लाईटचा सुळसुळाट आहे, कारण सगळे ते खांबं, त्या तारा, वायरी ह्या जुन्या आहेत, त्या बदलल्या पाहिजे. अंडरग्राऊंड ते सगळं होणार, कॉन्ट्रॅक्ट दिला, हे नुसतं ऐकतोय आम्ही, पण लाईटीपासून पण आम्ही बरेच त्रस्त आहोत. अनेक प्रलंबित योजना आहेत की ज्या हे सरकार पुरं करू शकत नाही. परंतु आता हा.
होय, तंत्रपाळे साहेब, तुम्हाला एक प्रश्न विचारतो. कुंडमाळ्याचा जो विषय झाला मावळमध्ये, तर तुम्ही जे आता सांगितलं 11 गावं आम्ही बाधित आहोत, या 11 गावांमध्ये प्रवेश जर करायचा असेल तर त्या ठिकाणी मिलिटरीचं परमिशन लागतं.
बाधित आहोत.
आता तुमच्या देवरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या हद्दीमध्ये शेलारवाडी येतं आणि त्या ठिकाणी एवढी मोठी घटना घडलेली आहे, तर कॅन्टोन्मेंट बोर्डाने आपली जबाबदारी झटकली आहे का? आणि त्या ठिकाणचे जे आर्मी ऑफिसर आहेत ते सुद्धा माध्यमांना किंवा इतरांना काही प्रतिक्रिया देत नाही आहेत. त्यामुळे ही सगळी घटना जी आहे ते दाबण्याचा कुठेतरी प्रयत्न होतो का, किंवा या घटनेचा जो वाढता प्रभाव आहे तो कमी करण्यासाठी त्या ठिकाणी केंद्र सरकार प्रयत्न करते का, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड हे आम्हाला जाचक आहे. जनतेला कोणतंही हितावह काम तिथं होत नाही. तिथे लाईट, साधा लाईट बसवायला सुद्धा तिथं निधी नाही. दर महिन्याला पगाराचे वांदे आहेत त्या सर्वांचे. आणि कुंडमाळा शेलारवाडी हा आमच्याच कॅन्टोन्मेंटचाच भाग आहे. त्या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी IDS officer हे केंद्राचं पद आहे. तिथले ब्रिगेडियर कमांडर ते अमन कटोच साहेब आहेत, पुष्पांजली रावत CEO आहेत. बिलकुल हे पब्लिकला भेटत नाहीत आणि त्या अंगावरची जबाबदारीच काय, त्यांचा डोळ्यात स्वप्न आहे की देहूरोड प्लेन करायचं आहे, कारण 99% देहूरोड अनधिकृत आहे, एन्क्रोचमेंट लँड आहे आणि त्यांना देहूरोड प्लेन पाहिजे. त्यामुळे गरिबाचं हित ते कधीच बघणार नाही. म्हणून त्यामुळे अंगावरची जबाबदारी झटकण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. याला जबाबदार केंद्र शासन आणि रक्षा मंत्रालय हे जबाबदार आहे. त्यांनी जबाबदारी स्वीकारावी आणि त्यांनी तो राजीनामा द्यावा त्यांनी आणि कॅन्टोन्मेंट बोर्ड बरखास्त करावं.
बहिणीचा विषय घेतला तर फक्त काय मतदान किंवा त्यांच्या फक्त कामापुरतं लाडक्या बहिणींना उपाय, म्हणजे लाडक्या बहिणींचं त्यांनी असं केलं की बाबा लाडक्या बहिणी फक्त माझ्या फक्त मतदानापुरते होत्या. आता लाडक्या बहिणी त्या दोडक्या झालेल्या आहेत. आता लाडक्या बहिणी सगळ्या ज्या आहेत, काही काही आहेत की ज्या कामं करतात, ज्या श्रीमंत आहेत, ज्यांच्याकडे गाड्या आहेत, कोण म्हणजे जेवढं त्यांना जसं सरकारला वाटलं तसं सरकारने एक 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 बाई बहिणीला बाहेर काढून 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 फक्त मोजक्यात बोटावर मोजण्या इतकंच फक्त आता लाडक्या बहिणी ठेवलेल्या आहेत. 2100 रुपये देणार, 2100 रुपये देणार, पण त्या 2100 रुपयाची आता फक्त लाडकी बहीण वाटच बघत बसलेली आहे. पुढच्या जवळ तक आगामी निवडणुका येत नाही तोपर्यंत त्या 2100 रुपयाची वाट बघून फक्त 1500 रुपयावर लाडकी बहीण गप्प बसली पाहिजे.
1500 रुपयावर आले.
लाडक्या बहिणीच्या ह्याच्यात ज्या मोजक्या बहिणींना त्यांना देत आहेत, लाडक्या बहिणीला थोडी थोडी जी मदत अशी म्हणून देत आहेत की हां बाबा आम्ही सरकार लाडक्या बहिणीला मदत करतोय, पण बाकीच्या ज्या निराधार, विधवा, ज्या पेन्शन्स होत्या, बाकीचे सगळ्या शेतकऱ्यांचा जो विषय होता सगळा तो बाजूला ठेवून त्यांना स्टॉप करून आणि लाडकी बहिणी त्यांनी सुरुवात केली आहे. बाकीच्यांची आरडाओरड सगळी चालू असताना सुद्धा पण ती लाडकी बहीण लाडकी बहीण या योजनाच पुढे पुढे नुसत्या राबवण्याचा प्रयत्न करतायत. माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे, सगळ्यांना समसमान अधिकार द्या, समान समान घेऊन पुढे चाला.
लाडकी बहीण म्हणजे कसं आहे की आमची लाडकी बहीण आहे, आम्ही एवढे त्यांना देतो, एवढं त्यांना हे करतो, अशा पद्धतीने ते प्रचार करून महिलांना एक प्रकारे असं वेगळ्या पद्धतीची दिशाभूल करून आपल्यामध्ये वरपडून घ्यायचं आणि त्याच्यात त्यांची वोटिंग किती होणार आपल्याला, अशा पद्धतीने त्यांनी अशा पद्धतीनेच निवडणुका करत आलेली आहे. म्हणून लाडकी बहीण हे सगळं झूट आहे. हे नुसतं त्यांचं वोटिंग पुरतंच आहे, बाकी काय नुसता देखावा त्यांनी केलेला आहे.
फक्त देखावा झाला वोटिंग पुरता.
आणि आता ज्या निराधार महिला आहेत त्यांच्या काय नुसतं जेवढे काय पेन्शन आहे तेवढ्या पेन्सिलवर त्यांनी पण फॉर्म भरलेला आहे, पण त्यांचंही त्यांनी फॉर्ममध्ये ते त्यांचं नाव करून दिलं पाहिजे. नाही त्यांना येतच नाही. आता काही गोष्टी अशा आहेत की वडगावमध्ये फॉर्म भरतात, त्यांना काहीतरी सामान वगैरे मिळतंय, पेटी मिळते, काही मुलांसाठी शिष्यवृत्ती ती मिळते, पण त्याच्यातही अफरातफर होते. कारण जिथं फॉर्म भरला जातो तिथे 6-7 हजार रुपये त्या महिलेला येते आणि त्याच्यात ती जी फॉर्म भरणारी बाई असते ती 3,000 रुपये घेते. माझ्याकडे आतापर्यंत 5 ते 6 जणींची तक्रार आलेली आहे. हे कशाबद्दल, काय, कशासाठी? मग तुम्ही देता हे कोणाला देता? मग तुम्ही जरा बघा ना काय तुम्ही करता, तुमचे खालचे लोक काय करतात ते काय नाही करत, कशा पद्धतीने हे व्यवहार करतात ते. गरीब महिलांसाठी, गरीब कामगारांकडून तुम्ही फॉर्म भरून घेता, मग हे बाकीचं कसं?
बिगारी बिगारी योजना समथिंग, बिगारी योजना, कामगार योजना, बिगारी योजना असं.
हां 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 बिगारी योजना असं कामगार योजना, हां त्याच्यानुसार ती जी योजना येते सरकार त्यांना देते, मग बाकीच्या मधल्या लोकांनी का म्हणून ते पैसे घ्यावे? ते महिला का महिलेने घ्यायचे?
हां, तर बिगारी योजना आहे तर तिथं त्यांना पैसे भरावे लागतात आधी. पैसे भरून
तर त्या महिला बिचाऱ्या गरीब असतात, त्यांना त्यांना काहीच माहिती नाही. ज्या वेळेस ते माझ्यापाशी येऊन मला म्हणतात की असं असं आहे ताई, असं असं झालेलं आहे, म्हटलं थांबा मला पूर्ण पहिली चौकशी. अशा 3-4 महिलांची कंप्लेंट आली. मग आज इथं होते, बाकी कुठं काय काय होत असणार? मग तुम्ही महिला, आम्ही महिलांना कामगार योजना देतो, आम्ही भगिनींना आणि आमच्या लाडक्या बहिणींना एवढे पैसे मग हे आदल्यामध्ये काय होते हे सरकार कुठे पाहते, कुठे पाहते?
इकडे फिरवा बरं.
ओके, आता यांना तुमचे असंच करूया.
धरा ना पुढं.
नाव वेगळे ना.
नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, नाव दुसरं आहे.
अभिनंदन.
तुमचं पद दिलं आणि त्या भोसलेंना दिलं ना पद.
हां.
मी मलिक शेख, देहूरोड शहर युवक काँग्रेस अध्यक्ष. आज आपल्या शेलारवाडीजवळ कुंडमाळा या परिसरात एक ब्रिज कोसळून दुर्घटना घडली. त्या ब्रिजवर फक्त दुचाकी चालत होत्या, पण देहूरोड शहरालगत चार गावांचा जिथे प्रवास होतो असा गौंजेचा ब्रिज हाही लोखंडी ब्रिज आहे. त्या गाड्यांवरून शाळकरी मुलं ये जा करतात. आता शाळा चालू झाली आहे, त्यावेळेस सकाळी जर पूल पडला तर त्या लोकांची येण्या जाण्याची परिस्थिती गंभीर होईल. आणि त्याच पुलावरून फोर व्हीलर गाड्यासारख्या मोठमोठ्या गाड्या हे पण रहदारीस असतात, तरीसुद्धा प्रशासनाने त्या ब्रिजवर अजून कुठलीही कारवाई न करता तो ब्रिज अजून पण नागरिकांसाठी खुला ठेवण्यात आलेला आहे. त्या ब्रिजचीही दखल घ्यावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो.